नमस्कार, मी sahil joshi, Mumbai Tak मध्ये आपलं स्वागत आहे. नागपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये मधल्या स्मृती मंदिराला जी व्हिजिट केली त्याच्यावरनं देशभरात खूप चर्चा सुरू आहे. या ठिकाणी व्हिजिट करणारे ते Atalbihari Vajapayee यांच्यानंतर दुसरे पंतप्रधान आहेत. RSSच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये या बाबतीतला खुलासा करण्यात आला होता. जर मी चुकत नसेल तर 2000 मध्ये Atalbihari Vajapayee यांनी पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी व्हिजिट केलेली होती. स्मृती मंदिरामध्ये केशव बळीराम हेडगेवार जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पहिले सरसंघचालक आहेत आणि त्यानंतर गोळवलकर गुरुजी यांची समाधी त्या ठिकाणी आहे आणि त्याला स्मृती मंदिर म्हणून ओळखलं जातं. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हेडक्वार्टर्स एका पद्धतीने रेशीमबागेतलं, पण या व्हिजिटकडे वेगवेगळ्या पद्धतीने बघितलं जात आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आपापसातले संबंध याबद्दल अनेकदा चर्चा झालेली आहे आणि या व्हिजिट नंतर ती चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. नक्की या दोन संस्थांमध्ये किंवा राजकीय पक्ष आणि RSS मधले संबंध खरोखरच ताणले गेले होते का आणि या व्हिजिट नंतर नव्याने या संबंधांकडे आपण बघितलं पाहिजे का, किंवा या व्हिजिटचे नक्की अर्थ काय निघतात याबद्दल कुठेतरी चर्चा करणं आवश्यक आहे. कारण पुढच्या काही वर्षातलं राजकारण भारतीय जनता पार्टीचं खास करून हे या व्हिजिटनुसार ठरणार आहे असं म्हटलं जात आहे. त्यामुळे याबद्दल चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर आहेत विवेक देशपांडे, नागपूरचे ज्येष्ठ पत्रकार आहेत. इंडियन एक्सप्रेसमध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला फार जवळून त्यांनी बघितलेलं आहे. विवेक, तुमचं एकतर Mumbai Tak मध्ये सगळ्यात आधी स्वागत. तुम्ही या व्हिजिटकडे कसं बघता? आणि मला सगळ्यात आधी सुरुवात करायची की ज्यावेळेस वाजपेयी आले होते, अनेक ठिकाणी असा उल्लेख केला जातोय की पहिलेच पंतप्रधान आहेत की जे स्मृती मंदिरामध्ये चालले आहेत, पण वाजपेयी सुद्धा या ठिकाणी गेले होते आणि त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यातला फरक काही जाणवतोय का? काही फरक आहे का बेसिकली?
हो, निश्चित. ऍक्च्युली वाजपेयी ज्या वेळेला आले होते त्यावेळेला भाजपा पहिल्यांदाच मला वाटतं सत्तेमध्ये, देशामध्ये सत्तेमध्ये होती आणि ती सुरुवात होती. RSSचा जो काही इतके वर्षाचा प्रवास होता त्या प्रवासाची परिणती भाजपा सत्तारूढ होण्यामध्ये झाली होती पहिल्यांदाच. त्याच्यामुळे संबंधात तणाव वगैरे असा काही प्रकार नव्हता. तो नंतर डेव्हलप झाला. 2004 पर्यंत तो खूप जास्त पराकोटीचा झाला होता. त्यावेळेला सरसंघचालक के. एस. सुदर्शन होते आणि त्यांच्यामधले आणि वाजपेयी सरकारमधले जे मतभेद होते ते अगदी जाहीरपणे त्यांनी बोलून दाखवले होते. एका कार्यक्रमात त्यांनी स्पष्टपणे हे 2005 मध्ये ते बोलले होते. पण त्याआधी दत्तोपंत ठेंगडी असोत, अशोक सिंघल असोत किंवा के. एस. सुदर्शन असोत, यांनी वाजपेयी सरकारवर टीकेची झोड उठवली होती अनेक बाबतीत, हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि 2004 मध्ये वाजपेयी सरकार पडलं होतं. पुष्कळ जणांना असं वाटतं की ते शायनिंग इंडिया वगैरे या कॅम्पेनमुळे पडलं, पण माझं जे रिडिंग आहे ते असं आहे की त्यावेळेला संघानीच त्यांना डिच केलं होतं असं म्हणता येईल आणि संघानीच त्यांना सत्तेपासून दूर ठेवलं असं म्हणायला हरकत नाही. कारण की संघ परिवारामध्ये वाजपेयी सरकारबद्दल एक नाराजगी होती आणि एक राग पण होता.